नमस्कार मित्रांनो, आज आपण बघूया 50 मराठी सुविचार. पहिलं, स्वप्न पहा, कारण स्वप्नाशिवाय यश मिळत नाही. दुसरा, जगात काहीही अशक्य नाही, प्रयत्न करणाऱ्याला मार्ग सापडतो. तिसरं, यश हे एकट्याचे नसते, त्यामागे अनेकांचा सहभाग असतो. चौथा, आपण जसे विचार करतो तशीच आपली दिशा ठरते. पाचवा, संकट म्हणजे देवाची परीक्षा आहे, हार मानू नका. सहावा, दुसऱ्यांना दोष देण्याआधी स्वतःमध्ये झाका. सातवा, मनात सकारात्मक विचार ठेवा, आयुष्य सुंदर होईल. आठवा, प्रत्येक दिवस ही एक नवी संधी असते. नववा, ध्येय निश्चित असेल तर मार्ग सापडतो. दहावा, समय कोणासाठीही थांबत नाही, म्हणून वेळेचा योग्य उपयोग करा. 11वा, ज्ञान हीच खरी संपत्ती आहे. 12, शिकण्याची इच्छा असेल तर वय महत्वाचं नसतं. 13, सत्य कधीच लपून राहत नाही. 14, यश मिळवायचं असेल तर अपयशाला सामोरे जावे लागते. 15, जिंकायचं असेल तर आधी हरायचं धाडस असावं लागतं. 16, नाती जपायला शब्द नाही, भावना लागतात. 17, स्वाभिमान हाच माणसाचा खरा गहना आहे. 18, कठीण काळ येतो पण जातोही. 19, क्रोधात घेतलेले निर्णय नेहमी चुकीचे ठरतात. 20, सर्वात मोठं शौर्य म्हणजे स्वतःवर विजय मिळवणे. 21, ज्याचं मन मोठं असतं तोच खरा श्रीमंत असतो. 22, माणूस मोठा त्याच्या कपड्याने नाही तर त्याच्या कृतीने ठरतो. 23, शब्द जपून वापरा, ते परत घेताच येत नाहीत.
24. पैसा संपत्ती असतो, पण चारित्र्य प्रतिष्ठा असते. 25. एक वेळ अपयश सहन करा, पण आत्मसमर्पण कधी करू नका. 26. नेहमी हसत राहा, कारण हसणं हे सर्वात मोठं औषध आहे. 27. जीवनात प्रेम आणि मैत्री यांचं स्थान सर्वश्रेष्ठ आहे. 28. माफ करणं म्हणजे कमजोरी नाही, ती मोठेपणाची निशाणी आहे. 29. प्रेमात अहंकार नसावा, नाहीतर प्रेम टिकत नाही. 30. आई वडिलांच्या पायातच स्वर्ग असतो. 31. शिकण्याची प्रक्रिया कधीही थांबवू नका. 32. जिथे श्रम आहे तिथे यश निश्चित आहे. 33. नेहमी सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. 34. सर्वांचा सन्मान करा, पण स्वतःचा आत्मसन्मान विसरू नका. 35. रोज थोडं चांगलं करा, यश तुमचं होईल. 36. स्वतःवर विश्वास असला की जग जिंकता येतं. 37. प्रत्येक चुका ही एक शिकवण असते. 38. सत्य आणि प्रेम हे कधीही हरत नाही. 39. तुमचं आयुष्य तुमच्याच हाती आहे, दुसऱ्यांना दोष देऊ नका. 40. कधीही थांबू नका, चालत राहा. 41. थोडक्यात बोलायचं तर चांगले विचार, चांगले करा. 42. नशिबावर नाही, परिश्रमावर विश्वास ठेवा. 43. जग बदलायचं असेल तर आधी स्वतःपासून सुरुवात करा. 44. सकाळचा आरंभ हा विचारांनी करा, दिवस चांगला जाईल. 45. शांत राहणं हेच मोठेपणाचं लक्षण आहे. 46. माणूस मोठा जन्माने नसतो, तर कर्तृत्वाने होतो. 47.
जगात सर्वात सुंदर गोष्ट म्हणजे निरागस हसू. 48. नेहमी दिलखुलास जगा, आयुष्य छोटं आहे. 49. स्वप्न बघा आणि त्यासाठी मेहनत करा. 50. आयुष्यात सगळं काही मिळू शकतं, फक्त मन स्वच्छ ठेवा. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडले असतील तर कृपया लाईक आणि सबस्क्राईब करा. पुढील विषय कोणता हवा आहे ते कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.